नवरा बायकोची भांडणं, कौटुंबिक कलह, मानसिक अस्वास्थ्य, रोगराईचं प्राबल्य, कोर्ट कचेरी, व्यापारातील तोटा, व्यवसायातील वैफल्य, सरकारी भानगडी, कर्जबाजारीपणा, प्रबळ शत्रू, भीषण व्याधी या सर्वांपासून सुटका होण्यासाठी श्री गणेश कष्ट निवारक मंत्र हा रामबाण उपाय ठरू शकतो. अनेकांना या मंत्राच्या कल्पनेपेक्षा अधिक फायदा झालेला आहे असं सांगितलं जातं. चला तर मग सर्व तऱ्हेचे कष्ट निवारण्याचा अचूक उपाय श्री गणेश मंत्राबद्दल समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ऐंशी टक्के लोकांनी आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. श्री गणेश देवता विघ्नांचा नाश करणारी आहे. ती सर्वांचं मंगलच करते, भक्तजनांच्या संकटांचं हरण करते. श्री गणेश सर्वेश्वर देवदेवेश्वर आहेत. त्यांच्या कृपेनं सर्व तऱ्हेच्या कलांत विद्येत प्रावीण्य मिळतं. श्री गणेश कृपेनं धनवैभव प्राप्त होऊ शकतं. निर्धन सधन होतात, निपुत्रिक पुत्रवान होतात, सामान्य माणूस कीर्तिवान होऊ शकतो. श्री गणपतीचं स्मरण करता सर्व विघ्न चुटकीसरशी पळून जातात. शिवाय लोकपरलोकात सफलता मिळवायची असेल तर भक्तिभावानं गणेश स्मरण करावं. हटकून सफलता मिळतेच असं सांगितलं जातं. सर्व कार्याच्या आरंभी श्री गणेशाचं स्मरण केलं जातं. गणेश स्मरणानं सर्वांचं मंगलच होतं. म्हणून सर्व तऱ्हेचे कष्ट निवारण्याचा अचूक उपाय म्हणजे shri ganesh mantra. या मंत्राने श्री गजाननाचं स्मरण करणं हे सर्वात चांगलं मानलं गेलंय. या मंत्रानं गजाननाचा साक्षात्कार होतो असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. मात्र हा मंत्र कोणता आणि तो जपायचा कसा? तर हा मंत्र आहे ओम गण गणपते नमः. मंत्र परत एकदा सांगते, ओम गण गणपते नमः. हा अगदी साधा आणि सोपा मंत्र आहे. तर सकाळी लवकर उठावं, स्नान वगैरे करून सुचिरभूत व्हावं, पवित्र स्थानी चटईवर बसावं, पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख आवर्जून बसावं. समोर श्रीदेव गजाननाची प्रतिमा असावी. चंदन, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी यथाप्राप्त पूजा साहित्यानं मंगलमूर्ती श्री गजाननाची मनोभावे पूजा करावी. नैवेद्य दाखवावा, आरती करावी, गजाननाची मनपूर्वक प्रार्थना करावी. पूजेनंतर हात जोडून श्री गजाननाला सर्व भावनेनं शरण जावं. आपल्या संकल्पनांचा उच्चार करावा. म्हणावं, मी अमुक कामासाठी या मंत्राची दररोज अमुक माळा आवर्तने करेन, अशा शब्दात हा संकल्प उच्चारावा. म्हणजे जर तुम्हाला कोणत्या कामात यश मिळवायचं असेल तर त्याचं उच्चारण करावं आणि आपण जेवढ्या माळ मंत्राचा जप करणार आहोत तेवढ्या माळाचा सुद्धा संकल्प घ्यावा. संकल्प उच्चारताना एकाग्रचित्तानं श्री गणेशाचं स्मरण करून जपाला प्रारंभ करावा. जपाच्या प्रारंभापासूनच जपाची शेवटची माळ होईपर्यंत श्री गणेशाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा आवर्जून तेवत ठेवावा. हा दिवा प्रज्वलित करून विझू देऊ नये याची मात्र खात्री करून घ्यावी.
दिव्याखाली अक्षता ठेवायला मात्र विसरू नये. त्यानंतर प्रत्येक दिवशी एकशे आठ माळा जप झाल्यास सर्वोत्तम. इतका जप करणं शक्य नसल्यास सोयीनुसार पंचावन्न, एकतीस किंवा अकरा माळांचा जप नक्की करावा. कार्यसिद्धी होईपर्यंत मात्र हा जप करत राहावा. स्वतः या मंत्राचा जप केल्यास उत्तम. शक्य नसल्यास एखाद्या सदाचारी ब्राह्मणांकडून यथोचित दक्षिणा देऊन जप करून घेतला जाऊ शकतो. यामुळे सुद्धा कामना सफल होऊ शकतात असं सांगितलं जातं. मात्र मनामध्ये कसलीही कामना नसेल, संकल्प नसेल तरी सुद्धा या मंत्राचा जप पाच, अकरा, एकवीस माळा केला जाऊ शकतो. त्यामुळे जपकर्त्याचे सर्व प्रकारचे मंगलच होते. हा मंत्र परम मंगलकारक आहे. या मंत्राचा आश्रय करणाऱ्यावर श्री गणेशाची अमोघ कृपा राहू शकते. जपकर्ता सदा विजयी, सदा सुखी होतो असं सांगितलं जातं. मात्र श्री गजाननाचा साक्षात्कार होण्यासाठी श्री गणेश कष्ट निवारक मंत्राचा वेगळा जपविधी आवर्जून मनोभावे करावा. तो असा: श्री गणेशाची एका खोलीत स्थापना करावी. त्या ठिकाणी धूप दीप वगैरे दाखवून रोज रात्री बारा ते दोन वाजेपर्यंत जप करून तिथेच झोपावं. दिवसा त्या खोलीत स्वतःशिवाय कोणीही जाऊ नये. स्वतः जायचं झाल्यास स्नान वगैरे करून सुचिरभूत होऊनच प्रवेश करावा. नऊ दिवसात त्याचा साक्षात्कार होतो आणि श्री गजाननाचं मार्गदर्शन होतं असं सांगण्यात येतं. त्यामुळे जर आपल्यालाही हा साक्षात्कार घ्यायचा असेल तर अशा पद्धतीनंच श्री गणेश कष्ट निवारक मंत्राचा जप अशा पद्धतीनंच केला जाऊ शकतो. त्याचबरोबर हा मंत्र आहे ओम गण गणपते नमः. हा जप एकभुक्त राहून म्हणजे रात्री काहीही न खाता करावा. श्री गणेशाची स्वतंत्र खोलीत स्थापना करावी. मंत्र सिद्ध होण्यासाठी जपसंख्या आठ लाख किंवा हवन तर्पणासाठी एक लक्ष मिळून नऊ लाख जप केला जाऊ शकतो. सव्वा लाख जप होताच फळे जाणवू लागतात. जप करताना पोवळ्याची माळ असावी. या उपासनेनं संकटांचा नाश होतो, धनादी ऐश्वर्याची समृद्धी होते, विद्यावृद्धी होते, आरोग्य प्राप्त होऊन साधक सदा विजयी होतो असे अनुभव बऱ्याच जणांचे आहेत असं सांगितलं जातं. मात्र कोणताही मंत्र गुरुमुखातून शिकणं हे उत्तम मानलं गेलंय. वेद आणि उपनिषदे हे आपले चालते बोलते मंत्रच आहेत. अर्थात जाणकारांनी संथा दिल्याशिवाय ते आपल्याला म्हणता येणार नाहीत. मंत्र म्हणणं हे सुद्धा एक शास्त्र आहे. मंत्र म्हणण्याची हातोटी माहीत नसेल तर मंत्रोच्चारण सुद्धा निष्फळ ठरू शकतं. मंत्रोच्चारानं यथार्थ ध्वनी निर्माण झाला नाही तर त्याचे परिणामही शून्य होऊ शकतात. म्हणून कोणत्याही मंत्राचं उच्चारण करण्याआधी, तो जप करण्याआधी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच यथायोग्य करावा असं सांगण्यात येतं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.